ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे यांचे शेवगावमध्ये भव्य असं स्वागत करण्यात आलं. शहरामध्ये आगमन होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात त्यांचं स्वागत केलंय. विविध संघटनांचे पदाधिकारी, तरुणाई तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते. यावेळी आपल्या मनोगतात मनोज जरांगे यांनी ठाम भूमिका मांडत म्हटलंय की शेवगावकरांनो, आपण आजवर खूप सहन केलं, आता आरक्षण मिळवल्याशिवाय मागे हटायचं नाही. सगळ्यांनी मुंबईच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. ज्यांना प्रत्यक्ष येता येणार नाही त्यांनी मागील बाजूची जबाबदारी सांभाळावी, पण आता मागे हटण्याचा प्रश्नच नाही. त्यांच्या या शब्दांना उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आणि घोषणाबाजी देत प्रतिसाद दिलाय. शेवगावमधील हे स्वागत पाहून मराठा समाजामधील कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारली आहे. आगामी काळामध्ये मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनासाठी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
इथं जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आयला शेवगावकरांनी जिरेली जवळ सगळ्याची. आता आरक्षण घेऊन तर तुम्ही माग हटायचं नाही हा? जरी तुम्ही आता सगळेजण मुंबईला या आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळा. आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं.
आता हटायचं नाही, सगळ्यांनी एक जीवाने काम करायचं. मग तब्येत बरोबर नाही, मी पावसातलं भिजलोय, त्याच्यामुळे आणखीन आम्हाला दोन दीडशे किलोमीटर जायचं. एवढंच सांगतो, अशी संधी पुन्हा नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, सगळ्यांच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे, त्याच्यामुळं कोणीही मागं राहायचं नाही. त्याला बघतो मी, तू टेन्शन न घेऊ त्याचं. चला, तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.